महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आदिवासी बांधवांच्या जमिनीच्या पैशांवरून राजकीय आरोप प्रत्यारोपांना उधाण आले. शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार प्रकाश म्हात्रे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार शशिकांत शेळके यांच्यावर आदिवासी लोकांच्या जमिनीचे पैसे खाल्ल्याचा आरोप केला होता. या आरोपांना उत्तर देताना शशिकांत शेळके यांनी थेट आदिवासी बांधवांना सोबत घेऊन प्रतिक्रिया दिली. यावेळी आदिवासी बांधवांनी स्पष्टपणे सांगितले की जमिनीचे सर्व पैसे हे थेट बँक खात्यात जमा होतात, त्यामुळे कुठल्याही मध्यस्थीला पैसे लाटण्याची संधीच नाहीये. आदिवासी बांधवांनी सांगितले की प्रकाश म्हात्रे यांनी केलेले आरोप हे राजकीय वैमनस्यातून करण्यात आले असून त्यामध्ये कोणतेही तथ्य नाहीये. हे आरोप केवळ बिनबुडाचे असून समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी बोलताना शशिकांत शेळके म्हणाले आहेत की समोरच्या उमेदवारांना त्यांचा पराभव दिसत असल्यामुळे ते अशा प्रकारचे खोटे आरोप करतायत. आम्हाला कुठल्याही आदिवासी बांधवांचे पैसे खाण्याची गरज नाहीये. एकेपी मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.
सर, काय सांगाल, दोन तीन दिवसापूर्वी आपल्या विरोधकांनी आपल्यावरती टीका केली होती, त्या टीकेचा आपण आज उत्तर देत आहे, काय सांगाल?
अ, आज आसोडगाव या ठिकाणचे आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. तर माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की या ठिकाणी त्यांना तुम्हीच विचारू शकता आणि तेच त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी होणार आहे. विरोधक काहीतरी बेछूट आरोप करत असतील तरी मी आदिवासी बांधवांना माहिती माहिती आहे की तीस वर्ष मी त्यांची सेवा करत आहे. त्यांच्या सर्व सुखदुःखाला सर्व कामाला मीच आतापर्यंत उपयोगी पडलेले आहेत. परंतु आपण पत्रकार आहात, त्यामुळे आपल्याला एक विनंती आहे की आपणच त्यांच्याकडून काय सत्य आहे ते जाणून घ्या.
आरोप कुठला केला होता?
आरोप अशा प्रकारे केला होता की अ, दिल्ली ते जे एन पी टी कॉरिडॉर इथून जात आहे, त्यामध्ये आमच्या आदिवासी बांधवांची ते त्या ठिकाणी घरं ही अ, गेली होती आणि त्या बदल्यात त्यांना एक मोबदला, सरकारी मोबदला या ठिकाणी अ, उपलब्ध झाला होता. त्यामध्ये तो जो मोबदला झाला होता तो केंद्र सरकारचा मोबदला होता. तर केंद्र सरकारने डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये किती पैसे पडले ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
जर आपण बघत असाल, सध्या काही राजकीय व्यक्तींकडून आरोप करण्यात येत आहेत की काही राजकीय लोक या तुमच्या फायद्यामध्ये त्यांचं कमिशन वगैरे खाऊन ते फायदा मिळवण्याचा प्रयत्न करतायत. या तक्रारीमागे म्हणा किंवा या आरोपामागे नक्की तथ्य काय हे तुम्हीच सांगा.
काय माहिती का, आमचं अ, दिल्ली कॉरिडॉर जे रेल्वे लाईन गेलेली आहे त्याच्यात अ, क- शशिकांत शेळके यांचं काही संबंध नाही आणि समोरचे जे विरुद्ध पक्षाचे लोक आहेत त्यांनी डायरेक्ट आरोप केलेला आहे का कमिशन खाल्लेलं आहे, तर असं काय नाही आहे. हे जे पैसे आले ते आमच्या डायरेक्ट चौदा लोकांच्या खात्यात पडलेले आहेत. काय असं म्हणजे जे गव गव्हर्नमेंटचा नियम आहे त्या नियमाने ते पैसे आलेले आहेत. इकडे तिकडे काय झालेलं नाही. जे आता सध्या या मतदानाचं जे साऊट आहे ते याच्यामुळं काहीतरी आरोप केले जातात, ते आम्ही सत्य सांगतो. असं माझं नाव
नाव नाव मी नाव जरा जोरात आहे.
हो
म्हटलं गेलं तर विरोधक जे आहे ते प्रकाश म्हात्रे अ, निवडणुकीला सा- सामोरे जात आहेत. त्यांनी शेळकेवरती शेळके सरांवरती आरोप केला की अ, हे सर्व जे काय झालेले आहेत पैसे वगैरे, तर तिथं कुठं भ्रष्टाचार झाला आहे, हे चुकीचं आहे का खरं आहे?
एकदम चुकीचं आहे.
हा,
हे अ, मतदानाच्या मुलं हे आता ते त्यांच्या विरुद्ध असल्यामुळे ते आरोप करतायत.
डायरेक्टली आपल्या खात्यामध्ये हे सर्व गव्हर्नमेंट तर्फे पैसे आलेले आहेत.
हो, सगळ्यांच्या अ, खात्यामध्ये डायरेक्ट आलेले आहेत.
किती लोकांच्या खात्यात पैसे आले ते?
मला वाटतं चौदा लोकांच्या.
चौदा लोकांच्या डायरेक्ट.
हं.
ह्यांचा गाडीवरचा त्याच्यामध्ये काही हे नाही, म्हणजे विरोधकाला फक्त मुद्दा पाहिजे की अ, शेळके साहेबांवर टीका करण्यात.
अजिबात काहीच काहीच नाही. हां, जे आता अ, शशिकांत शेळके जे आहेत या आमच्या अ, एकदम जुने संबंधितले लोक आहेत. आमच्या दुःखा सुख सुखात नेहमी असतात आणि अ, चांगला म्हणजे एकदम चांगला व्यक्ती आहे.
आपलं नाव काय पूर्ण?
माझं नाव जयाशंकर कातकरी.
यांची नावं जरा सांगू शकाल का आपण?
अ, सांगा तुमचे प्रत्येकाचे नाव सांगा.
मारुती मंगल्या कातकरी साहेब.
माझं नाव
रामदास कृष्ण कातकरी.
हा,
माझं नाव एकनाथ सुरेश कातकरे.
तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत.
हा अरे
तात्पर्य पण काही चुकीचं नाहीये. जे आता अ, दादांनी सांगितलं ही खरी गोष्ट आहे.
हा, खरी गोष्ट.
तुमचा आता काय कोणावरती आरोप आहे किंवा काय तुम्हाला बोलायचं काय?
अजिबात आरोप आरोप नाही आहे. जी जी बा आम्ही जे आता बोललो एकदम सत्य भाषा आहे. त्याच्यात अ, का काका शेळके उर्फ शशिकांत यांचं काही ज्याच्यात हे नाही आहे. एकदम स्वच्छ आहेत ते, त्यांच्यावर आरोप आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो.